मंडळी, देव तारी त्याला कोण मारी किंवा का आला होता पण वेळ आली नव्हती असं म्हणतात ते खरंच आहे बरं का. कारण या दोन उक्त्यांना साजेल अशीच एक घटना dombivli पश्चिममध्ये घडलेली आहे. इथं गावदेवी मंदिराजवळ अनुराज हाईट्स ही इमारत आहे. ही इमारत तेरा मजल्याची आहे. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून दोन वर्षाच्या चिमुकला खाली पडला, मात्र तो आश्चर्यकारक पद्धतीने सही सलामत वाचलाय. तो खाली कोसळला त्यावेळेचे अंगावर आणणारे सीसीटीव्ही फुटेजही आता समोर आले. bhavesh mhatre नावाच्या इसमाने या लहान चिमुकल्याचा जीव वाचवलाय. क्रिकेटमध्ये अगदी कसं चेंडूचा झेल घेतात अगदी तशाच काहीशा प्रकारे या जिगरबाज व्यक्तीने इमारतीवरून पडणाऱ्या त्या लहानग्याचा झेल घेत त्याचा जीव वाचवलाय. एकूणच देवतारी त्याला कोण मारी याचाच प्रत्यय या निमित्तानं अनुराज हाईट्सच्या रहिवाशांना आलाय. म्हणूनच dombivli पश्चिममध्ये घडलेली ही घटना नेमकी काय आहे, bhavesh mhatre या तरुणानं या लहान बाळाचा जीव कसा वाचवला, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, लहान मुलांकडे डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागतं. त्यांच्याकडे झालेलं थोडंसं दुर्लक्ष अनेकदा महागात पडू शकतं. बच्चे कंपनी खेळता खेळता काय करामती करतील याचा काही नेम नसतो. त्यामुळे तुमच्या घरी लहान मूल असल्यास ही बातमी नक्की ऐकणं गरजेचं आहे. कारण हल्ली धावपळीचं आयुष्य जगताना आपल्या मुलांकडे दुर्लक्ष होतं आणि अनेक अनुचित प्रकार घडत असतात. अशीच एक जबरदस्त घटना डोंबिवलीतून समोर आली आहे. तिसऱ्या मजल्यावरून खाली पडलेलं बाळ चमत्कारिकरित्या कसं बचावलं याची आता चर्चा सुरू आहे. अशातच आता ज्या व्यक्तीमुळे या बाळाचा जीव वाचला त्यानं त्यावेळी नेमकं काय घडलंय सांगितलंय. तर बघा मंडळी, डोंबिवलीतल्या एका घराचं काम सुरू असल्यानं ग्रिलला असलेल्या काचा कलरिंग कामासाठी काढण्यात आल्या होत्या आणि त्याचवेळी हा दोन वर्षाचा मुलगा खेळता खेळता गॅलरीमध्ये गेला आणि तो ग्रिलमधून खाली पडला. त्याचवेळी काही कामानिमित्त bhavesh mhatre हे त्या इमारतीमध्ये आले होते. महिलांचा आवाज जोरजोरात येत असल्यानं भावेश यांची नजर त्या आवाजाकडे गेली आणि लागलीच भावेशला तो मुलगा खिडकीवरून खाली पडत असल्याचं दिसलं. भावेशने चेंडूला पकडण्यासाठी गेल्याप्रमाणे धाव घेत या दोन वर्षाच्या मुलाचा कॅच घेण्याचा प्रयत्न केला. हातामधून हे बाळ त्याच्या निसटलं आणि पायावर पडलं. यामध्ये या घटनेत बाळाचा हात फ्रॅक्चर झालाय. सीसीटीव्ही फुटेजमध्येही दृश्य कैद झालेली आहेत. इमारतीच्या बाहेर तीन ते चार माणसं बाहेर पडताना दिसतात. तेवढ्यात bhavesh mhatre धावत जातात आणि दोन वर्षांच्या मुलाचा जीव वाचवतात. हे दृश्य सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. सध्या या बाळाची तब्येत व्यवस्थित असल्याची माहिती बाळाच्या नातेवाईकांनी दिली आहे.
एकूणच चिमुरड्याचं नशीब चांगलं होतं म्हणून थोडक्यावर भागलं. पण एकूणच भावेशने ज्या पद्धतीने त्या चिमुकल्याचा जीव वाचवला त्याबद्दल त्यांचं देखील सगळीकडे मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. या घटनेबद्दल सांगताना भावेश सांगतात की इमारतीच्या खालून जात असताना वरून मला आवाज आला आणि त्या दिशेने मी पाहिलं तर लहान बाळ पडत होतं. यावेळी क्षणाचाही विलंब न करता तसेच स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मी त्या दिशेने धाव घेतली आणि त्याला वाचवलं. हा चिमुरडा माझ्या हातावर आला आणि नंतर पायावर पडला. या चिमुकला किरकोळ जखमी झालाय, मात्र सुदैवानं त्याचा जीव वाचलाय. डॉक्टरांनी हा चिमुकला ठीक असल्याचं सांगितलंय. मंडळी, ज्यांनी या चिमुकल्याचा जीव वाचवला ते प्रत्यक्षदर्शी bhavesh eknath mhatre हे dombivli पश्चिम येथे राहतात. भावेश हे उत्तम क्रिकेटचे खेळाडू आहेत. त्यांनी भिवंडी, कल्याण, dombivli, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरामध्ये क्रिकेटच्या टुर्नामेंट्समध्ये सहभाग घेऊन अनेक पारितोषिकं मिळवलेली आहेत. या चित्तथरारक घटनेबाबत bhavesh mhatre सांगतात की क्रिकेटचा अनुभव असल्यामुळे त्यांना या बाळाला वाचवता आलं. ज्यावेळी मुलगा कोसळत होता तेव्हा त्यांना तो मुलगा चेंडूप्रमाणे दिसला आणि त्याला मी पकडणार असं त्यांनी मनामध्ये गाठ बांधली. चेंडूला पकडण्यासाठी धावल्याप्रमाणे त्यांनी धाव घेतली आणि बाळाला पकडलं. क्रिकेटच्या अनुभवामुळेच या बाळाचा कॅच घेतला असं ते म्हणाले. पण कसं का असेना, भावेश यांच्या क्रिकेट खेळण्याच्या स्किलमुळे या बाळाचा मात्र जीव वाचला हे नक्की. त्यांच्या या बहादुरीचं विशेष कौतुक. बाकी तुम्हाला संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.